नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला घरी बसून एस बी आयचं बँक अकाउंट काढता येणार आहे. व्हिडिओ के वाय सीद्वारे तुम्हाला पूर्ण बँक अकाउंट हे ओपन करता येणार आहे. त्याच विषयी या बँक अकाउंट संदर्भात पूर्ण ए टू झेड माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर एस बी आयचं बँक अकाउंट ओपन करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती माहिती फॉलो करा आणि तुमचं बँक खातं ऑनलाईन स्वरूपात ओपन करा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता एस बी आयद्वारे व्हिडिओ के वाय सीच्या माध्यमातून बँक अकाउंट हे ओपन करता येणार आहे. हे सेव्हिंग बँक अकाउंट असणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथं स्पष्टपणे दिलेलं आहे व्हिडिओ के वाय सीद्वारे बचत खाते ओपन करणे. यामध्ये बघा व्याजाचा दर हा देखील सांगितलेला आहे. यामध्ये आता आपण याची पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, सुरुवातीला या बँक अकाउंटचे काही वैशिष्ट्ये आहेत, ते वैशिष्ट्ये आता आपण जाणून घेऊया. तर बघा, यामध्ये शाखेला भेट न देता ट्वेंटी फोर सेवन बचत खाते ओपन करणे असं या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही एस बी आय बँकेच्या कोणत्याही शाखेत न जाता ऑनलाईन स्वरूपात तुमच्या मोबाईलवरून हे बँक खातं ओपन करू शकणार आहात. त्यासोबतच व्हिडिओ के वाय सीद्वारे हे बँक खाते ओपन होणार आहे आणि कागदविरहित खाते उघडणे आणि शाखेला भेट देणे आवश्यक नाही आहे असं देखील या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजे कोणत्याही स्वरूपाचे जास्त कागदपत्रे इथे लागणार नाही आहेत आणि तुम्हाला एस बी आयच्या ब्रँचमध्ये जाण्याची देखील गरज नाही आहे. सोबतच या ठिकाणी बघा, केवळ आधार आणि पॅन कार्ड हेच लागणार आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्ड असेल तर तुम्हाला हे बँक खातं ओपन करता येणार आहे. त्यासोबतच ग्राहक N E F T, I M P S, U P I इत्यादी वापरून योनो ॲप किंवा ऑनलाईन एस बी आयद्वारे म्हणजेच इंटरनेट बँकिंगद्वारे निधी हस्तांतर करू शकतील असं देखील ते सांगितलं आहे. सोबतच बघा, तुम्ही जर हे बँक खातं ओपन केलं तर तुम्हाला रुपे क्लासिक कार्ड भेटणार आहे. म्हणजे रुपेचं जे काही क्लासिक डेबिट कार्ड असतं ते तुम्हाला एस बी आय बँकेद्वारे दिलं जाणार आहे. त्यासोबतच योनो ॲप, इंटरनेट बँकिंग आणि मोबाईल बँकिंगद्वारे ट्वेंटी फोर सेवन तुम्हाला बँकिंगचा अनुभव घेता येणार आहे. सोबतच S M S alert, S B I quick miss call या देखील सुविधा तुम्हाला भेटणार आहेत. त्याचबरोबर बघा, इंटरनेट बँकिंगद्वारे खात्याचे हस्तांतर करण्याची सुविधा ही देखील यामध्ये असणार आहे. सोबतच बघा, इथं महत्त्वाचं म्हणजे नामनिर्देशन सुविधा म्हणजे नॉमिनेशन ॲड करणं हे आवश्यक असणार आहे. त्यासोबत बघा, व्हिडिओ के वाय सीच्या दरम्यान तुमची स्वाक्षरी ऑनलाईन स्वरूपात स्क्रीनवरच घेतली जाणार आहे. त्याचबरोबर खातं यशस्वीरित्या उघडल्यानंतर ग्राहक जे आहेत ते योनो I N B शाखेद्वारे धनादेश पुस्तिकेसाठी अर्ज देखील करू शकणार आहेत.
म्हणजे चेकबुक जे असतं ते तुम्ही ऑनलाईन स्वरूपात ऑर्डर देखील करू शकणार आहात. आणि सोबतच तुम्ही जर विनंती केली तर तुम्हाला बँकेचं पासबुक हे देखील पोस्टाद्वारे पाठवलं जाणार आहे. आणि इतर सर्व सेवांसाठीचे जे शुल्क आहेत ते नियमित बचत बँक खात्यात लागू असलेल्या विद्यमान सेवा शुल्कानुसार असणार आहे. म्हणजे या बँक खात्यासाठी कोणत्याही स्वरूपाचं एक्स्ट्रा शुल्क घेतलं जाणार नाहीये. अगोदर जे काही विद्यमान बँक खाते आहेत त्याप्रमाणेच या बँक खात्यासाठी चार्जेस हे लागू असणार आहेत. सोबतच कॉर्पोरेट पगार पॅकेज खात्यासाठी देखील अर्ज करण्याचा यामध्ये पर्याय दिलेला आहे. म्हणजे जर तुम्ही कुठे जॉब करत असाल तर तुम्हाला सॅलरी अकाउंट काढण्याची सुविधा ही देखील या बँक खात्यामध्ये दिलेली आहे. त्यासोबत बघा, आता आपण या बँक खात्यासाठी पात्रता निकष कोणते आहेत त्याची माहिती घेऊया. तर बघा, या बँक खात्यासाठी पात्रता निकष हे या प्रकारचे आहेत. त्यामध्ये अर्जदार जे व्यक्ती आहे त्यांचं वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. सोबतच अर्ज करणारी व्यक्ती ही साक्षर असणं हे देखील आवश्यक आहे. सोबतच बघा, तुमचं जर एस बी आय बँकेमध्ये अगोदर एखादे बँक खातं असेल तर तुम्हाला हे बँक अकाउंट ओपन करता येणार नाहीये. या संदर्भात स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि हे बँक खातं तुम्हाला जॉईंट स्वरूपात काढता येणार नाहीये, केवळ सिंगल स्वरूपात हे बँक खातं ओपन करता येणार आहे. म्हणजे एकाच व्यक्तीसाठी बँक खातं असणार आहे. तुम्ही जर एकापेक्षा जास्त व्यक्तीसाठी बँक खातं ओपन करण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला हे बँक खातं काढता येणार नाहीये. त्याचबरोबर बघा, हे बँक खातं ओपन करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असणार आहेत त्याची माहिती आता आपण घेऊया. तर बघा, सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी बघा डॉक्युमेंट सांगितलेले आहेत. त्यामध्ये बघा, प्रत्यक्ष मूळ पॅन कार्ड आणि आधार क्रमांक असणं हे आवश्यक असणार आहे. जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल आणि आधार कार्ड असेल तर अशाच परिस्थितीमध्ये तुम्हाला हे बँक खातं ओपन करता येणार आहे. त्याचबरोबर आधार कार्डवर ग्राहकाचा सध्याचा पत्ता असणे हे देखील गरजेचं आहे. आणि आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक केलेला आहे तो मोबाईल नंबर सध्या तुमच्याकडे चालू स्वरूपात असणं हे आवश्यक असणार आहे. कारण हे बँक खातं ओपन करत असताना त्याच क्रमांकावर एक ओ टी पी येणार आहे. ओ टी पीद्वारे व्हेरिफिकेशन होऊनच तुमचं बँक खाते ओपन केलं जाणार आहे. त्यामुळे आधारला मोबाईल नंबर लिंक असणं हे देखील गरजेचं आहे. सोबतच तुम्ही हे बँक खाते ओपन करत असताना प्रत्यक्ष भारतामध्ये उपस्थित असणं हे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर विदेशात असाल तर तुम्हाला हे बँक खातं काढता येणार नाहीये. आता आपण जाणून घेऊया या बँक खात्यासाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज कसा करायचा, त्या संदर्भात स्टेप बाय स्टेप माहिती आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, यामध्ये काय सांगितलं आहे. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला एस बी आयचा जो एन ओ ॲप आहे तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला new to S B I यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बचत खाते उघडा यावर क्लिक करायचे. त्यानंतर एक नवीन ऑप्शन येईल, त्यामध्ये तुम्हाला शाखेला भेट न देता यावर क्लिक करायचे. नंतर व्हिडिओ के वाय सीद्वारे बचत खाते ओपन करणे यावर क्लिक करायचं आहे.
मग तुम्हाला तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्डचा तपशील या ठिकाणी फॉर्ममध्ये भरायचा आहे. म्हणजे जास्त काही नाही, फक्त तुम्हाला पॅन कार्डचा नंबर आणि आधार क्रमांक हेच तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आधार नोंदणीकृत जो काही मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरिफिकेशन हे केलं जाईल. व्हेरीफाय केल्यानंतर इतर संबंधित सर्व तपशील हा तुम्हाला भरायचा आहे. पूर्ण माहिती भरून झाली त्यानंतर व्हिडिओ कॉलचे जे काही वेळापत्रक आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ कॉलच्या वेळापत्रकानुसार व्हिडिओ के वाय सीची प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे. यासाठी तुम्हाला योनो ॲपवरच लॉग इन करून त्या ठिकाणी व्हिडिओ के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. मग एकदा का तुमची व्हिडिओ के वाय सी पूर्ण झाली की त्यानंतर तुमचं इन्स्टा प्लस बचत खातं हे जे आहे ते ओपन केलं जाईल. त्यानंतर बँक अधिकाऱ्यांद्वारे पडताळणी केल्यानंतर तुमचं डेबिट व्यवहारांसाठी खाते हे सक्रिय केले जाईल. मग तुम्ही जर योनो ॲपवरून जर स्पेशली डेबिट कार्डसाठी पासबुकसाठी जर ऑर्डर केलं तर तुमच्या पोस्टल ॲड्रेसवर एस बी आयचं जे काही welcome kit आहे ते तुम्हाला पाठवलं जाईल. तर मित्रांनो, थोडक्यात अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ के वाय सीद्वारे एस बी आय बँकेचं सेव्हिंग अकाउंट हे ऑनलाईन स्वरूपात तुमच्या मोबाईलवरून काढू शकता. गुगलच्या प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही योनो ॲप डाउनलोड करून या ठिकाणी अर्ज हा करू शकता किंवा या ठिकाणी बघा आताच अर्ज करा हे जे ऑप्शन दिलेलं आहे त्यावर क्लिक करून देखील तुम्ही अर्ज करू शकता. ही जी लिंक आहे ही लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही अडचणीशिवाय या ठिकाणी एस बी आयच्या या बँक खात्यासाठी अर्ज हा करता येणार आहे. इथं बघा आताच अर्ज करा या बटनावर क्लिक केल्यानंतर या प्रकारे थोडंसं लोडिंग घेईल. त्यानंतर अशा प्रकारे एस बी आयचा इंटरफेस ओपन होईल. इथं तुम्हाला व्हिडिओ के वाय सीद्वारे तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला बँक खातं ओपन करण्यासाठी स्टार्ट न्यू ॲप्लिकेशन यावर क्लिक करून तुमचा बँक खात्याचं जे काही फॉर्म आहे ते भरून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल. इथं तुम्हाला दोन पर्याय दिलेले आहेत, त्यामध्ये Insta plus saving account video K Y C आणि Insta plus saving account video K Y C salary account हे दोन प्रकार आहेत. यामध्ये हे सेव्हिंग अकाउंट आहे आणि हे सॅलरी अकाउंट आहे. म्हणजे तुम्ही जर कुठे जॉब करत असाल तर तुम्हाला हे सॅलरी अकाउंट काढता येणार आहे. आता आपण नॉर्मली एक सेव्हिंग अकाउंट काढत आहोत, त्यामुळे पहिलं ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केलं मग अशा प्रकारे लोडिंग घेतल्यानंतर अकाउंट ओपनिंगचं हे सेक्शन या ठिकाणी ओपन होईल. इथं तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी वाचू शकता. त्यानंतर या ठिकाणी टिक मार्क करायचा आहे. टिक झाल्यानंतर खाली स्क्रोल करायचे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी अकाउंट ओपनिंगसाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि ईमेल हा ऑप्शनल आहे, दिला नाही तरी जमतो. मोबाईल नंबर दिल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. मग तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी जाईल, ओ टी पीने व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडक्यात अशाच प्रकारे तुम्हाला जी काही माहिती विचारली जाईल ती माहिती तुम्हाला अकाउंट ओपनिंगच्या या फॉर्ममध्ये भरून घ्यायची आहे. मग शेवटी व्हिडिओ के वाय सीचा ऑप्शन येईल, त्यामध्ये तुम्हाला तुमची व्हिडिओ के वाय सी करायची आहे. एकदा का व्हिडिओ के वाय सी झाली की त्यानंतर तुमचं इन्स्टा प्लसचं जे काही बँक अकाउंट आहे ते ऑनलाईन स्वरूपात हे ओपन केलं जाईल.
तर बघा मित्रांनो, थोडक्यात अशाच प्रकारची ही महत्त्वाची माहिती होती. त्यामुळे तुम्हाला जर एस बी आय बँकेचं अकाउंट हे ऑनलाईन स्वरूपात काढायचं असेल तर हा व्हिडिओ फॉलो करा. एवढं ज्या काही स्टेप दिले आहेत त्याबरोबर फॉलो करून तुमचं अकाउंट हे ओपन करा. थोडक्यात हीच होती महत्त्वाची अशी माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.